अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गुरुचरित्र पारायणाचे कोणकोणते फायदे आपल्याला मिळतात आणि खरोखर जी व्यक्ती मनापासून पूर्ण श्रद्धेने हे पारायण करते ना, सगळ्या नियम अटी पाळून त्याला पूर्ण लाभ या पारायणाचा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आयुष्यातल्या अशक्यही गोष्टी शक्य व्हायला सुरुवात होते. इतका हा शक्तिशाली ग्रंथ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला त्रास का होतो. म्हणजे बऱ्याच जणांना खूप अडथळे येतात. हे पारायण चालू केलं की काही ना काही अडथळे येतात किंवा वाचताना त्यांचं मन लागत नाही, सतत मनात घाणेरडे विचार येतात किंवा झोप येते, आळस येतो, जांभळ्या येतात, इतका त्रास होतो की असं वाटतं हे पारायण करूच नाही. असं का होत असेल त्याचबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि त्याचबरोबर असं होऊ नये, आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण निर्विघ्नपणे पूर्ण व्हावं यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे. तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे जे पारायणाला बसणार आहेत त्यांनी सगळ्यांनी तो उपाय करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सगळ्यांचं हे पारायण निर्विघ्नपणे पार पडेल. तर बघा, हे पारायण वाचताना आपल्याला त्रास का होत असेल? हे पारायण मी तुम्हाला सांगितलं आहे, बऱ्याच वेळेस सांगितलं, कालही मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्र ग्रंथ हा खूप शक्तिशाली आहे. तो एक साधासुधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. तो पाचवा वेद मानला जातो आणि एवढी शक्ती या ग्रंथामध्ये आहे. तो ग्रंथ जिथे कुठे आहे ना, त्या ग्रंथाला कोणतीही नकारात्मक ऊर्जा स्पर्श सुद्धा करू शकत नाही. इतका हा शक्तिशाली ग्रंथ आहे. मग त्याचं पारायण जेव्हा आपण आपल्या घरात करतो तेव्हा त्या पारायणामुळे त्या ग्रंथातील प्रत्येक अध्यायामागे, प्रत्येक ओवीमागे, प्रत्येक शब्दामागे एक मंत्रासारखा तो एक शब्द असतो आणि त्याची ताकद पण तेवढीच दुप्पट असते. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण वाचतो ना, तेव्हा त्या शब्दांची ताकद पण तेवढीच असते आणि त्या प्रभावामुळे काय होतं की आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा आहे ना, बाहेर पडायला सुरुवात होते. बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा थोडा का होईना वास असतो. मग ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना, ती घराच्या बाहेर पडायला सुरुवात होते जेव्हा आपण हा ग्रंथ वाचतो. आणि वाईट शक्तींचं जर म्हटलं तर वाईट शक्तींचा जरी वास तुमच्या घरामध्ये असेल तरी त्या शक्ती लगेच तुमचं घर सोडून जातात. एवढा हा पवित्र प्रभावी असा ग्रंथ आहे. तुम्ही याचं पारायण नक्की करून बघा. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा कधीही मनातल्या मनात वाचायचा नाही, तो मोठ्याने स्पष्ट आवाजात वाचायचा असतो, जेणेकरून आपल्यातले जे काही दोष आहेत, आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे ती तर बाहेर पडतेच, पण त्याचबरोबर आपण जर हे पारायण घरात करणार असाल तर आपल्या घरातली सुद्धा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना, ती पूर्णपणे बाहेर पडत असते. आपल्याला जे काही दोष लागलेले असतात, आपल्या घराला वास्तुदोष असेल तो वास्तुदोष सुद्धा याने नाहीसा होतो. आपल्याला जर पितृदोष असेल किंवा कुठलेही दोष तुम्हाला असतील तुमच्या कुंडलिकेमध्ये, तरी तुमचे ते दोष पूर्णपणे नाहीसे फक्त या ग्रंथामुळे होत असतात. म्हणून हा ग्रंथ आपल्याला मोठ्याने वाचायचा असतो. बघा, पारायण काळामध्ये बऱ्याच जणांच्या घरी भांडणे होतात आणि जी पारायण करणारी व्यक्ती आहे ना तिची खूप चिडचिड होत असते. म्हणजे तिच्यामधली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना ती बाहेर पडत असते आणि त्याच्यामुळे त्या व्यक्तीची खूप चिडचिड होते. त्याचबरोबर ती जर स्त्री असेल पारायण करणारी तर घरातली कामं करून, पारायण करून, अर्थात या सगळ्या गोष्टी करून, मुलांना सांभाळून ती जर पारायण करत असेल अर्थात त्या स्त्रीची पण खूप चिडचिड होत असते. अशा वेळेस घरातल्या सदस्यांनी त्या स्त्रीला सांभाळून घेतलं पाहिजे किंवा कोणीही व्यक्ती तुमच्या घरात जर गुरुचरित्र पारायणाला बसलेली असेल तर त्या व्यक्तीला तुम्हीच सांभाळून घेतलं पाहिजे. तिची जर चिडचिड होत असेल तर अशा वेळेस घरातलं वातावरण कसं शांत राहील याचा विचार आपण केला पाहिजे आणि जे कोणी हे पारायण करणार आहे त्या व्यक्तीने सुद्धा आपल्याला शांत राहायचं आहे. मान्य आहे की आपल्याकडनं चिडचिड होते, आपल्याकडनं ती आपल्यातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडते आणि त्याच्यामुळे आपसुकच आपल्याला कळत पण नाही की आपण एवढी चिडचिड का करत आहोत, एवढी चिडचिड आपल्याकडनं होत असते. पण अशा वेळेस आपल्याला जेवढा संयम ठेवता येईल, जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच स्त्रियांना आहे ना पारायण चालू केल्यावर मासिक धर्म येतो. म्हणजे त्यांची तारीख पण नसते मासिक धर्माची, तरी पण त्यांना मासिक धर्म येतो. असं मी बऱ्याच स्त्रियांचा अनुभव घेतलेला आहे. बऱ्याच स्त्रियांना मासिक धर्म येतो, कोणाला सूतक पडतं, पारायण चालू करायचं म्हटलं की सूतक पडलंच, कोणाला विटाळ येतो. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या फक्त आणि फक्त ज्या बघा एखादी चांगली गोष्ट करायची म्हटली ना तेव्हा त्यालाच खूप त्रास आपल्याला सहन करावा लागतो, म्हणजे त्याला खूप अडथळे येतात आपण असं म्हणतो. म्हणून हे पारायण जेव्हा करायचं म्हटलं ना तेव्हा खूप नकारात्मक ऊर्जा म्हणजे आपल्याकडनं ते पारायण घडू नये यासाठी प्रयत्न करत असतात, कारण की त्या पारायणाने आपले जे काही दोष आहेत ते नाहीसे होणार असतात. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या नकारात्मक ऊर्जा आपल्याकडनं ते पारायण घडू नये म्हणून असा प्रयत्न करत असतात. त्यामुळेच आपल्याला पारायण वाचताना त्रास होत असतो. आपल्याला काही काही जणांना पारायण वाचताना खूप जांभळा येतात, इतक्या जांभळा येतात, इतक्या त्यांना झोप येते, आळस येतो ना की त्यांना असं वाटतं हे पारायण मी आत्ताच म्हणजे इथून मध्येच उठावं आणि झोपून घ्यावं, एवढी झोप त्यांना येते, कारण त्यांच्यामधली ती नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं पारायण काळात म्हणतच की मला कोणतेही नियम पाळायचे नाहीत, मला कंटाळा आला आहे या नियमांचा, किंवा मला हे पारायण करायचंच नाहीये, म्हणजे असे नकारात्मक विचार खूप मनामध्ये येतात किंवा पारायण करताना पण मनामध्ये खूप घाणेरडे विचारसुद्धा येतात. तर तुमच्याही मनात जर नकारात्मक विचार, कोणते असे घाणेरडे विचार किंवा तुम्हालाही पारायण करताना झोप, जांभळी, आळस येत असेल ना, अशा वेळेस काय करायचं, जेव्हा आपण पारायण वाचतो ना, पारायण वाचतो तेव्हा त्या शब्दांकडे आपलं लक्ष पाहिजे, म्हणजे आपण काय वाचतो आहे याच्यावर आपलं लक्ष केंद्रित करायचं, जेणेकरून आपल्याला झोप येत नाही. आणि मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून हे पारायण करता ना तेव्हा तुम्हाला हा त्रास बऱ्यापैकी प्रमाणात कमी होतो, कारण की म्हणजे सकाळची पहाटेची वेळ असते, आजूबाजूचं जे काही वातावरण आहे ते अगदी फ्रेश असतं, चांगलं असतं. अशा एकदम फ्रेश मूडमध्ये आपण जेव्हा पारायण करतो ना तेव्हा आपल्याला झोप येणं, जांभळी येणं किंवा सुस्ती चढणं या गोष्टी घडत नाहीत. पण दुपारच्या वेळेस मात्र आपल्याला खूप झोप येते. कोणतंही तुम्ही पारायण करून बघा, दुपारच्या वेळेस खूप झोप येते. आपल्याला एक ते पारायण करूच नाही असं आपल्या मनामध्ये खूप वाटतं, खूप नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात. म्हणून तुम्हाला मी सांगेल की ब्रह्ममुहूर्तावर उठूनच हे पारायण करा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींचा सामना करावा लागणार नाही. आणि जेव्हा पारायण तुम्ही वाचता तेव्हा त्या प्रत्येक शब्दावर आपलं लक्ष केंद्रित करायचं, जेणेकरून आपल्या मनामध्ये ना कोणतेही वाईट विचार येत नाहीत, आपलं मन भरकटत नाहीत. नाही तर आपण काय करतो, एखाद्यास असं होऊन जातं बघा की आपण वाचत राहतो, वाचत राहतो आणि आपल्या मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात. म्हणजे आपण काय वाचतो आहे हे आपल्याला समजत नाही, आपण फक्त वाचतच असतो, पण आपल्या मनामध्ये मात्र वेगळेच काहीतरी विचार चालू असतात. अशा वेळेस काय करायचं, आपण जे काही वाचतो आहे त्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करायचं, म्हणजे आपलं मन भरकटत नाही, आपल्या मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार येत नाहीत, कोणतेही घाणेरडे विचार येत नाहीत आणि झोप येणं, जांभळी येणं या गोष्टी आपल्यासोबत घडत नाहीत. हा एक उपाय तुम्हाला तेव्हा करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांना सूतक पडतं, विटाळ येतो, कोणाला मधातच मासिक धर्म येतो. तर यासाठी मी तुम्हाला स्त्रियांना अवश्य सांगेल की तुमची मासिक धर्माची तारीख बघूनच तुम्ही पारायणाला बसत जा. जरी आता स्वामी पुण्यतिथी सप्ताह काळ आहे 30 एप्रिल ते 6 मे, तुमचा जर मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही हे पारायण करण्याचं टाळा. लक्षात घ्या, गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्ही कधीही कोणत्याही महिन्यात या ग्रंथाचं पारायण करू शकता. असं अजिबात नाही की तुम्हाला फक्त सप्ताह काळातच या ग्रंथाचं पारायण करता येतं, असं अजिबात नाही. तुम्ही आता जरी तुम्हाला नाही जमलं तरी तुम्ही तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर तुम्ही करू शकता. तुम्ही कधीपासूनही हे पारायण सुरू करू शकता, कोणत्याही महिन्यात तुम्ही हे पारायण करू शकता. त्यामुळे अजिबात घाबरू नका. जर तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही करण्याचं टाळा, कारण की बऱ्याच महिलांना असं घडतं, मासिक धर्माची तारीख जवळ आहे किंवा काही काहींची खूप लांब असून सुद्धा त्यांना मध्येच मासिक धर्म येतो आणि अशा वेळेस एवढी धांदल उडते ना. आणि लक्षात घ्या, गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे ना तो आपल्याला मधात सोडता येत नाही, तो आपल्याला पूर्ण करावाच लागतो त्या 7 दिवसामध्ये. जरी तुम्हाला मासिक धर्म आला तरी तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींकडनं तो ग्रंथ पूर्ण वाचून घ्यावाच लागणार आहे. तुम्हाला जर मध्येच सूतक आलं किंवा विटाळ आला तर तुमच्या शेजारच्यांकडनं किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलून तुम्हाला तो ग्रंथ पूर्ण वाचून घ्यावाच लागणार आहे, तो तुम्हाला मध्येच सोडता येत नाही. म्हणून या ज्या काही गोष्टी आहे, मासिक धर्म तर अवश्य स्त्रियांनी पाळावं. म्हणजे जर आपली तारीख जवळ असेल तर अजिबात पारायणाला बसू नका. तुमची तारीख येऊन गेल्यानंतर मग तुम्ही पारायणाला बसू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला जर विटाळ पडणार असा तर बघा, आपल्याला माहीत असतं की आपल्या घरामध्ये कोण प्रेग्नंट आहे वगैरे आणि त्याची डिलिव्हरी कधी होणार आहे, हे सगळं आपल्याला माहीत असतं. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना, याचा विचार करून आपण पारायणाला बसलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुतक बऱ्याच जणांना येतात. तर सुतक काय आपल्या हातात नाही येणं, परंतु मी तुम्हाला त्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगेन की आपल्याला पारायण काळामध्ये किंवा कोणत्याही अडचणी तुम्हाला येऊ नये, आपलं पारायण निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी काय उपाय करावा. जेव्हा आपण संकल्प सोडतो ना, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की संकल्प आपण पहिल्याच दिवशी सोडत असतो. संकल्प करून आपण आपल्या पारायणाला सुरुवात करत असतो. संकल्प सोडताना जेव्हा आपण आपली इच्छा सांगतो तेव्हा तुम्हाला स्वामींना म्हणायचं आहे की महाराज, माझ्याकडनं हे जे काही पारायण आहे ते तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. एवढं वाक्य तुम्हाला महाराजांना बोलायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्हाला ते पाणी अर्थात तुम्हाला तामणा सोडायचं असतं. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की संकल्प कसा करायचा, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तुम्ही अवश्य जाऊन तुम्ही बघू शकता. तर संकल्प करून तुम्हाला हे वाक्य म्हणायला तुम्हाला विसरायचं नाही. बघा, मी सुद्धा अशाच रीतीने संकल्प करते आणि महाराजांनाच मी म्हणत असते की महाराज, माझ्याकडनं हे पारायण तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, जेणेकरून त्या पारायणामध्ये मला माहीत असतं की मला कोणताही अडथळा येणार नाही. कारण की आपण जरी पारायण करणार आहोत तरी पण आपल्याकडनं ते पारायण पूर्ण करून घेणारे मात्र आपले स्वामीच आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगते की आपण कुठलीही सेवा ही आपण करत नसतो, ती सेवा पूर्ण करून घेणारे हे स्वामी असतात. आपण फक्त निमित्त असतो. स्वामीच आपल्याला बुद्धी देतात की तू ही सेवा कर, तू हे पारायण कर, आणि आपल्याला ती सेवा करण्याची इच्छा होते, ते पारायण करण्याची इच्छा होते आणि आपसूक आपल्याकडनं त्या गोष्टी घडतात. म्हणजे सेवा करणारे जरी आपण असो तरी सेवा करून घेणारे मात्र आपले महाराज आहेत. त्यामुळे महाराजांना हे वाक्य तुम्हाला म्हणायला विसरायचं नाहीये. अनुभव घेऊन बघा, पूर्णपणे मनापासून श्रद्धेने आपले कर्म चांगले ठेवून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. मी तुम्हाला सांगते की तुमच्या पारायणामध्ये कधीही अडथळे येणार नाही. फक्त तुम्ही महाराजांना रोज प्रार्थना करत जा. हे 7 दिवस तुम्हाला महाराजांना फक्त एवढंच म्हणायचं, महाराज माझ्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. मी रोज महाराजांना एकच प्रार्थना करत असते, कारण की मला माहीत आहे की ही पारायण खूप ताकद आहे या ग्रंथामध्ये आणि खरंच ज्याच्याकडनं हे पारायण पूर्ण होतं, जी व्यक्ती पारायण करते ती खूप भाग्यशाली असते. म्हणून आपल्याकडनं सेवा करून घेणारे आपले महाराज आहेत. त्यामुळे आपल्याला महाराजांना हीच प्रार्थना करायची आहे की महाराज माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला विटाळ पडणार असेल, मासिक धर्म येणार असेल तर या गोष्टी तुम्हाला अवश्य पाळायच्या आहेत. ह्या गोष्टी पाहूनच तुम्ही पारायणाला बसा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण वाचताना शब्दांकडे लक्ष केंद्रित करा, जेणेकरून तुमचं मन भरकटणार नाही आणि तुमच्या मनात कोणतेही वाईट विचार कोणतेही नकारात्मक विचार येणार नाहीत आणि तुमच्याकडनं ते पारायणसुद्धा व्यवस्थितपणे पार पडेल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.